Kolhapur आतील मंगळवार पेठेत असणाऱ्या शिंगोशी मार्केटची खरी ओळख फुलांचा बाजार अशी आहे. या मार्केटमध्ये रोज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून विविध प्रकारची फुलं येतात. मात्र या मार्केटमधील फेरीवाले आणि विक्रेत्यांना कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा नाहीत. त्यामुळं ऊन पावसात आणि चिखलात या मार्केटमधील फेरीवाल्यांना व्यवसाय करावा लागतो. शिंगोशीसह शहरातील सर्वच ठिकाणच्या फेरीवाले विक्रेत्यांना किमान नागरी सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या वतीनं आज निदर्शनं करण्यात आली.
Kolhapur शहरात फिरते फेरीवाले आणि एकाच जागी बसून व्यवसाय करणारे विक्रेते असे दोन प्रकारचे व्यावसायिक दिसून येतात. वास्तविक महापालिका स्तरावर फेरीवाले विक्रेत्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणि सोयीसवलती आहेत, मात्र त्या केवळ कागदावरच आहेत. प्रत्यक्षात फेरीवाल्यांना कोणत्याही मूलभूत सुविधा मिळत नाहीत. त्यामुळं खऱ्या अर्थानं फेरीवाल्यांचं आयुष्य रस्त्यावरचं बनलंय. या पार्श्वभूमीवर आज Kolhapur आतील हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या अध्यक्षा निर्मला लोकरे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली. शिंगोशी मार्केटमधील फेरीवाले आणि विक्रेत्यांसह शहरातील सर्व ठिकाणच्या फेरीवाल्यांना मूलभूत नागरी सुविधा मिळाव्यात, त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा या मागणीसाठी आज शिंगोशी मार्केटच्या प्रवेशद्वारावर निदर्शनं झाली. त्यामध्ये तानाजी वाडकर, किरण खोत, स्वाती जगनाडे, नंदा कोरे, सोना पाटील, बाबासाहेब रसाळे यांच्यासह मान्यवर सहभागी झाले होते. वर्षानुवर्ष फेरीवाल्यांच्या प्रश्नाबद्दल चर्चा होते, पण त्यांना न्याय मिळत नाही असं अनेकांनी बोलून दाखवलं.